ंदा गौडी सुद्धा आपला स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते त्याचप्रमाणे सर आणि मॅडम ही प्रदर्शित करतील अशी मी त्यांना विनंती करते

भगवान गौतम बुद्ध या विश्वाचे आदर्श मातृत्व राष्ट्रमाता जिजाऊ फुले आपल्या आपल्याला शिक्षणाची दारे खुले करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि या सर्वांच्या विचारांना आपल्या संविधानात अंतर्भूत करून तुम्हा आम्हाला मूलभूत हक्क आणि अधिकार देणारे विश्वरत्न सॉरी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांना कष्टपूर्ण साथ देणारी माता रमाई यांना मी त्रिवार वंदन करते आणि धम्मपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि बिहारात उपस्थित सर्व उपासिका आणि उपासक यांना माझा मानाचा भीम जेवी। आज आपण इथे ांची आई लाख नऊ कोटी लेकरांसाठी आपल्या स्वतःच्या पोटच्या लेकरांना सुद्धा त्यागणारी माता रमाई भीमराव आंबेडकर यांची आपण एकशे सत्तावीसवी जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत असं म्हणतात ना की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या यशा स्त्रीचा हा सिंहाचा वाटा असतो हे बोलणे काही खोटे नाही आहे तर आपल्या समोर किती उदाहरणे आहेत जसे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यशस्वी कार्यात माता जिजाऊंचा सिंहाचा वाटा होता तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन कार्यात सावित्रीबाई फुले यांचा वाटा होता तस त्याचप्रमाणे बाबासाहेबांच्या थोर कार्यात माता रमाईचा वाटा होता आणि अशाच महान रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी वंदन या गावी झाला त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी आणि वडिलांचे नाव भिकू असे होते वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह हो बाबासाहेबांशी झाला आणि तेथूनच त्यांच्या कष्टाळू जीवनाची सुरुवात झाली आपल्याला बाबासाहेबांचे कर्तृत्व तर कळले कर पण आपल्याला रमाई कळली नाही तिचा त्याग तिचे कर्तृत्व हो। हेच आपण आज इथे समजून घेणार आहोत आपल्या मार्ग आपल्याला लाभलेले मार्गदर्शक आपल्याला लाभलेला अध्यक्ष हे आपल्याला इथे रमाई विषयी सांगतील आणि आपण ते चांगलं समजून घेऊ रमाईला चांगल्या प्रकारे समजून घेऊया आणि शेवटी मी एवढंच बोलते की बुद्धाच्या विचारांच्या सोबतीला घोट प्यायली घोट प्यायली विचारांची बुद्धाच्या विचारांच्या सोबतीला घोट प्यायली विचारांची स्वप्ना स्वप्नुमाचे साकारण्यास रमा झाली त्याग मूर्ती रमा झाली त्याग मूर्ती जय महाकारुणी तर भगवान बौद्ध बुद्ध भारतीय बुद्ध घटने हो भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिया अभिवादन करते माता रमाई माता भीमाई माता जे सावित्री <tinyan> यांनाही माझ्यादी वादन <tinyan> व्यासपीठावरतीच्या निमित्ताने सर्व इथे एकत्रित जमलेला त्यानिमित्त एक छोटस गीत गाते मी माझा भीम मागे मागे रमाऊली भीमा साठी रमाने जीउनाची शर्त लाविली पुढे पुढे चाले मजा भी मागे मागे रमा माऊली भीमासाठी रमाने जीउनाची शर्त लाविली तरी भीमा बाबाना रमायचि सात होती, नवती नसी बात, सुकाची सुखा सनसावी भीमासा रमाने जीवना शर्त लाविली। चटके साऊ दुखी होईल बाबाचे मन रमाईच्या वेता पाहू पतीव्रता पालनाची तिने जिंकू नी दाखविली पुढे पुढे चाले मजा भीम मागे मागे रमा माह भिमाटी रमाने शर्त लाविली चिंतेत माय माझी परदेशी जाता भीमा यशवंतराव भाडताना रमाईला हाक देई कवी के हा केला भीमार मागे धावली पुढे पुढे चाले माझा भी मागे मागे रमा रमाने जीवनाची शर्त लाविली जीवनाची शर्त लाविली, लाविली। संपूर्ण विश्वाला शांतीचा मानवतेचा संदेश देणारे जगद वंदनीय तथागत गौतम बुद्ध भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूरचे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महामानवांना माझा असून एवढ्या मोठ्या साहेबाच्या साहेबाची बायको असून सुद्धा त्यांनी आपल्या हाताने तिथे स्वयंपाक केला सोबत जाऊ बायला घेतला आणि स्वतःच्या हाताने त्यांना जीव घातला त्यावेळेस त्या खरच माता रमाई झाल्या सर्व मुलांच्या आई झाल्या आणि तेव्हापासनं त्यांना रमाई म्हणण्यात आलं मग रमा बोलली की तुम्ही मला रमाई बोलान त्यापासून तेव्हा त्यांना रमाई बोलण्यात आलं आतमध्ये दे येऊ देत नाही मंदिरात सुद्धा येऊ देत नाही आपल्याला त्याला बघू सुद्धा देत नाही तर आपण त्या विठ्ठलाकडे का जायचं तर रमाची इच्छा होती माझे वडील जे भिकू धोत्रे माझी आई ही विठ्ठलाची खूप भक्त आहे तर त्या भक्ती तेथे ते ते गेल्यावर काही ना काही चांगलं होईल आणि ज्या कानावर ज्या गोष्टी येत होत्या रमाईच्या तर त्याला वाटायचं माझ्या पतीला कोणी काही करेल तर मी मी जर विठ्ठलाला सापळं घातलं उशिरा आहे काय हरकत नाही पुढं आलेलं आहे हट्ट धरला तेव्हा बाबासाहेब बोलले जो विठ्ठल आपल्याला सुद्धा येऊ देत नाही जो विठ्ठल आपल्याला आपल्याला लोकांचा विटाळ समजतो येऊ आपली सावली सुद्धा त्याला चालत नाही आणि तू तिथे का जायला हट्ट करते प्रमू मी त्या विश त्या देवावर विश्वास ठेवत नाही मी तुझ्यासाठी नवीन पंढरपूर तयार करेल असं बाबासाहेब म्हंटले आणि त्या आणि तेव्हा तेव्हा बाबासाहेबांना ते दुःख वाटत होतं की माझ्या रामूसाठी मी जे पंढरपूर तयार केला आहे त्या पंढरपूर बघायला माझे रामू नाही आहे त्यांनी स्वतःचा जो आपल्या शब्द दिला होता तो खरा करून दाखवला बाबासाहेबांची एकोणीशे बत्तीस साली मुंबईतील हिंदू कॉलनीमध्ये त्यांनी राजगृह नावाची मारसुद्धा बांधली तेव्हा रमायला फार आनंद झाला आणि तरी तो आनंद तर होता पण त्यांची बघा त्यांना ताप भरला होता इकडे जाऊबाई त्यांच्या डोक्यावर पट्ट्या ठेवत आहे पाण्याच्या तरी रमाई साहेबांकडे डोळे डोळे बघून वाट बघते इकडे रमाईची जी जड झाली आहे त्यांना बोलता सुद्धा येत नाही आपल्या पतीला पतीने आपल्याला वेळ दिला नाही पण आता जर वेळ दिला तर मी सर्व ज्या जीवनातील घटना आहे त्या पतीशी बोलू बोलायच्या आहे मला पण जी जीभ आहे जीभ जी आपण बोलतो ती जळ झाली आहे मी कसं बोलू त्या डोळ्यांनी बोलू लागल्या तेवढ्यात बाबासाहेब आले बाबासाहेब विवळत होते रे आई आणि इकडे बाबासाहेब बोलले रामू अजून तुला खूप वेळ दिवस जगायचा आहे माझ्या पाठीशी खंबीर उभं राहायचं आहे आपल्यानं आपल्याला खूप मोठं कार्य करायचं आहे या पद्धतीने बाबासाहेब बाबासाहेब त्यांना सांगू लागले आणि रमाई फक्त डोळ्यांनी बोलू लागले इकडे त्यांना बोलता येत नव्हतं बघा तो क्षण कसा असेल इमॅजिन करा तुम्ही तो क्षण कसा असेल आणि इकडे हळूहळू होड़, हळूहळू त्यांचे प्राण जात होते आणि इकडे साहेब रडत होते माझ्या मा रामूला वाचवा माझ्या रामूला वाचवा डॉक्टरांना बोलवत आहेत पण ते काही कामात आलेलं नाही आणि इकडे बाबासाहेबांच्या मांडीवर त्यांचे प्राण गेले काय परिस्थिती असेल तेव्हा बघा जेव्हा बाबा, बाबा रमाईला घर मिळालं एवढं मिळाला सर्व मिळालं आणि बा तिला जगण्यासाठी काही आयुष्य नाही मिळालं मोठा त्याग आपण करू शकतो का आपण नाही शकत नाही इतका मोठा त्या रमाईचा त्याग आहे म्हणून आज एकशे सत्तावीसवी जयंतीसाठी आपण इथे साजरी करतो आपण नक्कीच साथ देऊ शकतो बाबासाहेबांनी एवढे तर आपण ज्ञानी मोठे होऊ शकत नाही किंवा रमाई एवढी तर होऊ शकत नाही पण खरंच आपण त्यांचा त्याग डोळ्यामध्ये आपण आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण काहीतरी करू शकतो एवढ्या बोलून शब्द शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई, माता भीमाई, या माजे, त्रिवार वंदन आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा वर्कर मॅडम आणि इथे उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे यांना माझा जयभी आज रमाईची एकशे सत्तावीसवी जयंती या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा रमाजी भीमाला तरी साथ होती भीमराव होते दिव्याच्या समाने अंत्या दिव्याची रमा वाच होती अशी ही रमाई आपल्यासाठी आजन्म जळतच राहिली बाबासाहेब आंबेडकरांची सावली ही रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार होते तर रमाई ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाची शिल्पकार होते रमाईच्या कृतज्ञबाबत बाबासाहेबांची पाकिस्तान आणि भारताचे विभाजन या पुस्तकाच्या प्रस्तावनेत म्हटलेले आहे जिच्या अंतरंगाचा चांगुलपणा जिच्या मनाचा उदांतपणा मी कधीही विसरणार नाही काळजीची व गरजांच्या जीवनात व दिवसात ज्या धम्मचारिणी साथ दिली त्या रामूच्या गुणग्राहकतेची म्हणून माझी ही कलाकृती मी अर्पण करीत आहे अशी ही रमाई प्रत्येक महापुरुषाच्या यशामागे त्याच्या पत्नीचा हात असतो असे म्हणतात ते खरच आहे महापुरुष हे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातात त्यांची वाट काटेरी असते संकटावर संकटे येतात यावर मात करण्यासाठी महापुरुषांना ऊर्जा मिळते ती त्यांच्या पत्नीकडूनच म्हणून माता रमाईमुळे भीमराव आंबेडकर बाबासाहेब झाले या रमाई मातेच्या त्यागामुळे महापुरुष झाले विरोधी वृक्ष झाले शेवटी रमाई साठी चार उळे डोक्यावरचा पदर डोक्यावरचा पदर आणि कंपाळावर कुंकू डोक्यावरचा पदार आणि कपाळावर कुंकू साधा गोळा चिन्ह अशी ही स्वाभिमानी बाई होती सागराचे हृदय आणि वादळाचे जीवन काम करण्यासाठी आपण प्रतिबद्ध व्हा करता येईल एवढ्या गोष्टी मला विश्वास आहे मला विश्वास आहे तुम्ही अजून ते सिद्ध करून दाखवलाय तुमच्या कृतीमधून काय सांगितलं भागराव सरांनी आणि नायड सरांनी सरांनी की प्रयत्न करा का भटकार कर काय म्हटलं तुम्हाला की तुम्ही किती लोकांनी जयंती साजरी केली विचार केला आपण तुमच्यापैकी वाटत बसले तुम्ही आता मी सांगितलं की कशाला पाणी वाटत हे करून घ्यावं बरोबर का तुम्ही इथं भरून ठेवला एवढं मोठं पाणी हे इथं अधिष्ठानापाशी काय भरून ठेवलं मग पण आता हे नवीन तयार झालेले लोक आहे निश्चितपणे ते समजतील आणि म्हणून स्वागत करतो ठीक आहे सांगितलेला आहे तो, तो, तो आपण कधी ना कधी आत्मसात करू म्हणजे तो येईलच आज ना उद्या येईलच थोडा थोडा का होईना तर मी रमाई विषयी काही बोलणार नाही आहे फक्त चार ओळीचे गीत गाणार आहे ते शांततेने ऐका रमा मनाची मोठी लागे भीमाच्या पाठी ऋसूनकोर माग मंगळसूत्रा साठी ऋसू नको रमाग मंगळसूत्रा साठी भीम भगवंत दोन्ही हे पवित्र नांद भीमाच्या घरी रमाग हेच मंगळसूत्र नांद भीमाच्या घरी रमाग हेच मंगळसूत्र रमा मनाची मोठी लागे भीमाच्या पाठी ऋसू नको रमाग मंगळसूत्रा सा <laughs> <laughs> तथागत भगवान बुद्ध विश्वरत्न परमपुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कारि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले माता रमाई माता विमय छत्रपती शिवाजी महाराज राजर्षी शाहू महाराज यांना माझा त्रिवारा वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य पूर्ण होत नाही त्याचप्रमाणे एखादा कार्यक्रम कार्यक्रमाचे पूर्णविराम म्हणजेच आभार प्रदर्शन होत तर सर्व आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय पुष्पाताई बोरकर यांनी वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली मी त्यांचे आभार मानते शिक्षिका मोसमीताई नंदा गौडी प्रकाश बोरकर सर शांताराम गेडा उद्धराव मेश्राम अंबादासजी बुद्धे वासुदेवराव वैद्य संगीताताई बागडे शेंडे मॅडम यांचे सुद्धा मी आभार मानते सर्वात महत्वाचे म्हणजे ज्यांच्या नियोजनामुळे व आयोजनामुळे आजचा कार्यक्रम यशस्वी झाला ते म्हणजे माननीय शांताराम गेडा सुरेश दहाट सर आणि राहुल शेंडे सर यांचे सुद्धा मी आभार मानते तसेच आजच्या कार्यक्रमात उपस्थित भारतीय बौद्ध महासभेतील सर्व सदस्यांचे सुद्धा मी आभार मानते उपासिका यांनी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली त्यांचे सुद्धा मी आभार मानते आणि आजचा कार्यक्रम इथेच संपला असे मी जाहीर करतो